प्रहारचे मशाल आंदोलन आमदाराच्या घरावर. हिंगणघाट शेतकरी वर्गाची संपूर्ण कर्जमाफी करून निवडणुकीत महाविकास आघाडीने दिलेले आश्वासन त्वरित पूर्ण करावे या मागणीसाठी दिनांक 11 एप्रिलला महात्मा फुले यांच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पर्वावर प्रहारच्या वतीने मध्यरात्री प्रहारचे पूर्व विदर्भ प्रमुख गजानन कुबडे यांच्या नेतृत्वात विठोबा चौक येथून मशाल मोर्चाद्वारे आमदार कुणावार यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना निवेदन सादर केले व मागण्या त्वरित मान्य करण्याची विनंती केली. या प्रसंगी आमदार कुणावार यांना दिलेल्या निवेदनातून केलेल्या मागणीनुसार संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, शेतीचे सर्व कामे मनरेगामधून करण्यात यावेत व दिव्यांगांना 6000 रुपये मानधन देण्यात यावे इत्यादी मागण्यांचे निवेदन आमदार कुणावार यांना देण्यात आले. यावेळी प्रहारचे जिल्हा प्रमुख सूरज कुबडे, माजी जिल्हा प्रमुख देवा धोटे, प्रहार विद्यार्थी संघटनेचे माजी जिल्हा प्रमुख अंकित दांडेकर, अंकुश वाघमारे, ऋषभ तडस, मयूर पुसदेकर, अमोल धारणे, रमण दरवडकर, सूरज डफ यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सह शेतकरी उपस्थित होते.
मशालीचा उजेड आपण विधानसभेपर्यंत न्यावा.
नाही, म्हणूनच रात्री 12 वाजता आंदोलन ठेवण्यात आलं.
तर आंदोलन आहे, तुमचा सन्मान आहे, तुमचा अभिनंदन आहे, काही विषय नाही, चांगली गोष्ट. तुमचा विषय, तुमचा प्रतिनिधी म्हणून तुमचा विषय शासनापर्यंत पोहोचून देऊ. 100%. सर्व सर्व कार्यकर्त्यांना अभिनंदन.